नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चौदा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, चौदा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव कांद्याचे बघूयात. <clears throat> सर्वप्रथम कोल्हापूर येथे आठ हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी, चोवीसशे पन्नास जास्तीत जास्त भाव मिळाला. अकोला येथे सातशे ऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो बाराशे रुपये कमीत कमी ते पंचवीसशे साठ रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. वांबोरी येथे दोन हजार एकशे सतरा क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे सहाशे पन्नास कमीत कमी ते बावीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे नव्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे तीस हजार सातशे पंचावन्न क्विंटलची आवक झाली. येथे दोनशे रुपये कमीत कमी ते चोवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येवला येथे सहा हजार क्विंटलची आवक झाली. येथे चारशे रुपये कमीत कमी ते एकवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येवला अंदरसूल येथे दोन हजार पाचशे क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो चारशे रुपये कमीत कमी ते एकवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अमरावती फळभाजीपाला मार्केट येथे पाचशे सहा क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो सहाशे रुपये कमीत कमी ते दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. <clears throat> Dhule येथे बाराशे शहात्तर क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो चारशे रुपये कमीत कमी ते दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. लासलगाव येथे सहा हजार सातशे चोपन्न क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो सातशे रुपये कमीत कमी ते पंचवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. लासलगाव येथे तीन हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक झाली.
येथे मित्रांनो एक हजार सहा रुपये कमीत कमी ते तेवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे पंधराशे पन्नास क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो सहाशे पंचवीस रुपये कमीत कमी ते बावीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. हे होते मित्रांनो <clears throat> महाराष्ट्रामधील टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. आज महाराष्ट्रामध्ये सोलापूर येथे भरपूर प्रमाणात आवक झाली. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.